Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news. आजचं दुसरं टेक ऑफ. सोलापुरातून गोव्याला गेले एकावन्न प्रवासी.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur गोवा या प्रवासी विमानसेवेचा आज दुसरा दिवस. आज सकाळी गोव्यातून आलेल्या विमानात चोवीस प्रवासी आले होते, तर याच विमानातून सोलापुरातून एक्कावन्न प्रवासी गोव्याला गेले आहेत. Solapur ते गोवा हा अवघा पंचावन्न मिनिटांचा प्रवास आहे. आता दर शनिवारी आणि रविवारी सायंकाळी चार वाजून पाच मिनिटांनी गोव्यातून टेक ऑफ होणारं फ्लाय नाईन्टी वनचं हे विमान सोलापूरच्या एअरपोर्टवर पाच वाजून दहा मिनिटांनी पोहोचणार आहे. लगेच वीस मिनिटांनी हे फ्लाईट पाच पस्तीसला टेक ऑफ होऊन साडेसहाला गोव्यात पोहोचणार आहे. तर शुक्रवार आणि सोमवारी सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी गोव्यातून निघणारं हे विमान साडेआठ वाजता Solapur एअरपोर्टवर येईल आणि आठ वाजून पन्नास मिनिटांनी Solapur एअरपोर्टवरून गोव्याकडे उड्डाण करेल. सध्याचा प्रवाशांचा उत्साह पाहता सोलापूरची ही विमानसेवा नक्कीच येत्या काही कालावधीमध्ये चांगलीच भरारी घेईल असं चित्र आहे. अक्कलकोटचे कुरनूर धरण शंभर टक्के भरले. नदीकाठच्या गावांना देण्यात आला सतर्कतेचा इशारा. धरणातून चारशे पन्नास क्युसेकचा विसर्ग सुरू. Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे म्हणाले, कर्मचाऱ्यांच्या बदल्या तसंच पदोन्नतीबाबत लवकरच निर्णय घेऊ. माझी वसुंधरा अभियानातून Solapur शहरात केलेलं वृक्षारोपण तसंच दुभाजकांमधील लावलेली झाडं या संदर्भात अहवाल आल्यानंतर कारवाई करू, आयुक्त सचिन ओंबासे यांचं स्पष्टीकरण. खासदार ओवेसी तसंच इम्तियाज जलील चौदा जून रोजी Solapur दौरा करून अक्कलकोट एमआयडीसीतील सेंट्रल टॉवेल कारखान्याला भेट देणार. उद्योगमंत्री उदय सामंत उद्या सोलापुरात उद्योगविषयक चर्चासत्र आणि विविध कार्यक्रमांना त्यांची असणार उपस्थिती.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Solapur शहरातील होटगी रोडवरील मुख्य रस्ता ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी बंद केल्यामुळे प्रवाशांची होत आहे मोठी गैरसोय. सिंधी कॉलनीजवळ प्रचंड ट्रॅफिक जाम.
चोवीस मजली बांधकाम परवाना देण्यासाठी सांगली महापालिकेचा उपायुक्त वैभव साबळे सात लाखांची लाच घेताना अँटी करप्शनच्या जाळ्यात. आता आयुक्त शुभम गुप्ता यांचं देखील नाव आलं समोर. मुंबई भाजपमधील अंतर्गत धुसफूस आली चव्हाट्यावर. मंत्री आशिष शेलार यांच्यासमोरच भाजप पदाधिकाऱ्यांच्या हाणामारी. पंढरीच्या दिशेनं जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी चरणसेवा. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता विभागाचा उपक्रम. पाच हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची टीम सज्ज. बच्चू कडू यांना रक्ताच्या उलट्या. उपोषणाच्या सहाव्या दिवशीही उपचार घेण्यास नकार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे भेटणार.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा वन हंड्रेड अँड टेन आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
विमानातून काळच आला होता पण मी वाचले. अकोल्याची ऐश्वर्या तोष्णीवाल विमान कोसळलं त्या वसतिगृहातून थोडक्यात बचावली. इस्रायलनं केलेल्या हल्ल्यात इराणच्या अनेक लष्करी अधिकाऱ्यांसह सहा अणुशस्त्रज्ञांचा झाला मृत्यू. अहमदाबाद विमान अपघाताची एटीएस करणार चौकशी. घटनास्थळावरून सापडला डीव्हीआर. काँग्रेस विमान दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांच्या पाठीशी, पुन्हा अशा घटना घडू नये यासाठी सरकारनं प्रयत्न करावा, नाना पटोले यांची प्रतिक्रिया. Solapur महापालिका पंधरा ते एकवीस जुलै दरम्यान प्रारूप प्रभाग रचना जाहीर करणार. त्यानंतर आयोगाच्या आदेशानुसार बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर या कालावधीत अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पंढरपुरात उद्या तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीनं कॉरिडॉर संदर्भात बाधित नागरिकांचं घेतलं जाणार गुप्त मतदान. पंढरीत व्हीआयपी लोकांचा भाविकांना होणारा त्रास कमी होणार. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून श्री विठ्ठल मंदिरापर्यंत नो व्हेकल झोनचे जिल्हाधिकाऱ्यांनी काढले आदेश. अहमदाबाद विमान दुर्घटनेत कुणाची आई तर कुणाचा भाऊ, कुणाची पत्नी गमावली. सर्वच्या सर्व मृत्यू झालेल्या प्रवाशांच्या वेगवेगळ्या कहाण्या.
उद्धव ठाकरेंनी बोलावलं तर नक्की भेटायला जाईन, मंत्री संजय शिरसाट यांचं मोठं विधान. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.